Panjiri जी कृष्ण जन्माष्टमीच्या वेळेस प्रसाद म्हणून बनवली जाते ती पंजिरीची रेसिपी आज आपण इथे बघणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी मखाणे, एक वाटी धणे, अख्खे धणे घेतलेले आहेत, काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, सूंठ पावडर घेतले दोन चम्मच, काही खोबरं घेतलेले एक वाटी आणि जी आपली खडी साखर असते ती देखील मी इथे एक वाटी दळून घेतलेली आहे आणि थोडीशी विलायची देखील घेतलेली आहे. तर इथे मी एक कढई गॅसवर चढवून घेतलेली आहे. त्यात एक चम्मच साजूक तूप गाईचं ते घातलेलं आहे. त्यानंतर मी इथे काही ते आपण धने घेतले होते एक वाटी, ते धने मी इथे परतून घेणार आहे. मस्तपैकी आपल्याला हे धने असे परतून घ्यायचे. तर हे धने आपल्याला इथे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. खमंग असं मस्त वास सुटेपर्यंत आपल्याला हे धने असे परतायचे आहेत. धन्याच्या जा तुम्ही इथे डायरेक्ट धने पावडर देखील घेऊ शकता. जर तुम्हाला जर धन्याची पावडर घ्यायची असेल तर ती घ्या, जर नसेल घ्यायची तर तुम्ही अख्खे धने देखील घेऊ शकता. तर इथे मी अख्खे धने घेतलेले आहेत. तर त्यानंतर मी ते धने परतून घेतल्यावर एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत गार होण्यासाठी. तर आता त्यानंतर मी इथे जे मखाणे होते ते देखील असे रोस्ट केलेले आहेत, मस्त असे भाजून घेतले. त्यासाठी मी इथे काही घीचा वापर केलेला नाही आहे, मी विदाऊट घीचेच इथे परतून घेतलेले आहेत मखाणे. तर त्यानंतर मी इथे जे ड्रायफ्रूट्स घेतले होते आपण ते देखील मी इथे परतून घेते. त्यात मी थोडेसे काजू, बदाम आणि पिस्ता हे देखील घेतलेलं आहे. तर हे सगळे आपल्याला ड्रायफ्रूट्स इथे मस्तपैकी असे परतून घ्यायचे आहेत. तर आपले ड्रायफ्रूट्स देखील मस्त व्यवस्थित असे परतून झालेले आहेत. आता त्यात आपण जी खसखस होती ती देखील परतून घेणार आहोत. इथे मी थोडीशी खसखस देखील घेतलेली आहे, ती देखील आपण इथे परतून घ्यायची आहे. तिचा आपल्याला तडतड आवाज यायला लागला म्हणजे समजायचं की आपली खसखस ही परतून झालेली आहे म्हणून. तर ती देखील मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर या हिशोबाने मी सगळे काही जे ड्रायफ्रूट्स वगैरे जे होतं सगळे वस्तू त्या परतून घेतलेल्या आहेत. फक्त आपल्याला खोबरं सोडून सगळं परतून घ्यायचं आहे, खोबरं टाकायचं नाही आहे. तर आता जी ती आपली विलायची होती ती देखील आपण त्यात घालून घेतलेली, कारण आपल्याला हे सगळं साहित्य मिक्सरमध्ये फिरवायचं आहे म्हणून. खोबरं आपल्याला कच्चंच राहू द्यायचं होतं, ते भाजायचं नव्हतं म्हणून. तर इथे आपण सुक्या खोबऱ्याचा वापर करत आहोत, इथे ओल्या खोबऱ्याचा वापर केला जात नाही बिलकुल. तर मी एका मिक्सरच्या जारमध्ये सगळं साहित्य ओतून घेणार आहे. आणि त्यानंतर मी जी आपली साखरचा बुरा होता, म्हणजेच आपण जी खडी साखर असते मिश्री, तिचा इथे वापर केलेला आहे. तर ती साखर मी इथे दळून घेतलेली आहे. तर अर्धी साखर देखील मी यात टाकणार आहे, जेणेकरून व्यवस्थित अशी फाईन पेस्ट होईल म्हणून. आणि त्यानंतर मग मी हे सगळं मिश्रण मिक्सरला फिरवून घेणार आहे. एकदम पावडरसारखं असं आपलं हे मिश्रण तयार झालं पाहिजे, या हिशोबाने आपल्याला इथे दळून घ्यायचं आहे. तर आपलं हे जे मिश्रण होतं ते व्यवस्थित असं दळून घेतलेलं आहे आपण इथे बघू शकता. आपण मस्तपैकी आपली ही Panjiri बनवून तयार झालेली आहे. तर यात आपण आता जी सुंठ पावडर होती, काही बाकी साखर उरलेली होती ती देखील आपल्याला यात घालायची आहे. आणि व्यवस्थित असं आपल्या आपल्या हाताच्या सहाय्याने असं सगळं साहित्य असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला कृष्ण जन्माष्टमीचा जो पंजिरीचा प्रसाद असतो तो इथे आपण बनवून घेतलेला आहे. जे सुंठ पावडर होतं ते देखील मी त्यात टाकलेलं आहे, की बाकी साखर होती ती देखील मी त्यात टाकून व्यवस्थित असं हाताच्या सहाय्याने परतून घेतलेलं आहे. बघू शकता मस्तपैकी असं हाताने मळून घ्यायचं आहे सगळं साहित्य. सगळं साहित्य मस्त असं मिक्स करायचं आहे. प्रसाद बनवताना एवढा मस्त असा वास पसरतो घरामध्ये. तुम्ही देखील घरच्या घरी अशी Panjiri बनवून तयार करू शकता. तर तुमच्याकडे जर इथे मगज असेल तर ती देखील तुम्ही यात ॲड करू शकता. माझ्याकडे नसल्याकारणाने मी जेवढं साहित्य माझ्याकडे उपलब्ध होतं त्या साहित्याने मी इथे ही Panjiri बनवून घेतलेली आहे. तर तुम्ही देखील अशी Panjiri घरच्या घरी बनवा आणि कृष्ण जन्माष्टमी सेलिब्रेट करा. आणि कशी बनली तुमची Panjiri ती देखील मला नक्की कमेंटच्या बॉक्समध्ये कळवा. तर अशा नवीन नवीन रेसिपीजसाठी सुवर्णाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या रेसिपी ट्राय करा आणि मला नक्की कळवा की कशी बनली म्हणून माझी रेसिपी. तुम्ही जर कृष्ण जन्माष्टमी सेलिब्रेट करत असाल तर नक्की ही Panjiri बनवून बघा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुमची Panjiri कशी बनली म्हणून. तर यासाठी माझ्या पेजला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. धन्यवाद.